श्री स्वामी समर्थ. आज आपण अर्गला स्तोत्रम कसं पठण करायचं त्याबद्दल बघणार आहोत. अर्गला स्तोत्रम. ओम अस्य श्री अर्गला स्तोत्र मंत्रस्य विष्णु ऋषी अनुष्टुपछंदा श्री महालक्ष्मी देवता श्री जगदंबा प्रीत्यर्थे सप्तशती पाठांगत्वेन जपे विनियोगः. ओम नमः चंडिकाय. मार्कंडी उवाच. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वदा नमोस्तुते. जयं त्वं देवी चामुंडे जय भूतार्तिहारिणी जय सर्वगते देवी कालरात्रि नमोस्तुते. मधुकैटभहंती विधातुवर्धे नमः. रूपं देई यशं देई नाशवी षड्विकार हे महिषासुरहंती ते भक्तासी सुखदे नमो. रूपं जय यशं देई नाशवी षड्विकार हे रक्तबीजवधे देवी चंडमुंड विनाशिनी रूपं जय यशं देई नाशवी षड्विकार हे शुंभनी शुंभ धूम्राक्ष मर्दिनी देवी विक्रमा रूपं जय यशं देई नाशवी षड्विकार हे पद्मपाद वंदिता हे सर्व सौभाग्यदायिनी रूपं जय यशं देई नाशवी षड्विकार हे आंचित रूपचरिते सर्व शत्रुविनाशिनी रूपं जय यशं देई नाशवी षड्विकार हे निष्पापकारिणी चंडी वंदिते भक्तीने तुला रूपं जय यशं देई नाशवी षड्विकार हे भक्तीने स्तोत्र जे गाती चंडिके व्याधी नाशिनी रूपं जय यशं देई नाशवी षड्विकार हे चंडिके जे तुला नित्य पूजती भक्तीने जन रूपं जय यशं देई नाशवी षड्विकार हे द्यावे सौभाग्य आरोग्य द्यावे मज महासुख रूपं जय यशं देई नाशवी षड्विकार हे द्वेषी नाशो तुझे माझे मज लाभो महाबल रूपं जय यशं देई नाशवी षड्विकार हे देवी कल्याण हो माझे मिळो संपत्ती उत्तमा रूपं जय यशं देई नाशवी षड्विकार हे दैवदैत्य शिरो रत्न घासती चरणावरी रूपं जय यशं देई नाशवी षड्विकार हे विद्यावंत यशस्वंत लक्ष्मीवंत असोजन रूपं जय यशं देई नाशवी षड्विकार हे प्रचंड दैत्य दर्पग्ने चंडिके शरणागता रूपं जय यशं देई नाशवी षड्विकार हे चतुर्भुजे चतुर्मुख संस्तुते परमेश्वरी रूपं जय यशं देई नाशवी षड्विकार हे विष्णू करी नित्य स्तोत्रा भक्तीने देवी अंबिके रूपं जय यशं देई नाशवी षड्विकार हे हिमाचल सुतानाथ गातसे परमेश्वरी रूपं जय यशं देई नाशवी षड्विकार हे इंद्राणीपती सद्भाव पूजिते परमेश्वरी रूपं जय यशं देई नाशवी षड्विकार हे प्रचंड भुज दंडाचे होत निर्गव दानव रूपं जय यशं देई नाशवी षड्विकार हे श्री अंबिके भक्तासी देशी आनंद थोरतू रूपं जय यशं देई नाशवी षड्विकार हे मणासारखी पत्नी संसार सिंधू तारिणी मनोहर लाभावी ती कुलवान सहचरी हे स्तोत्र आधी वाचोनी वाचा सप्तशती पुढे जपसंख्या फल लाभे सवे प्रचुर संपदा. श्री दिव्य अर्गला स्तोत्र कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.
अर्गला स्तोत्राच्या पठणाने, नियमित पठण केल्याने दुर्गा मातेची विशेष कृपा साधकावर आपल्यावर होत असते. ह्या स्तोत्रामुळे संकट, अडथळे, रोग, दारिद्र्य याचा नाश होतो आणि आरोग्य, सुख, संपत्ती, विजय आणि कीर्ती याची प्राप्ती या पाठाने होते. दुर्गा सप्तशतीमध्ये आपण जेव्हा किलक स्तोत्र किंवा अल अर्गला स्तोत्र हे तीन अंग आवश्यक आहेत. जसं कवच पण फार आवश्यक आहे. अर्गला स्तोत्रमचं वाचन केल्याशिवाय आपण जर दुर्गा सप्तशती पाठाला सुरुवात केली तर आपल्याला फलप्राप्ती होत नाही. अर्गला म्हणजे कुलूप, दाराला लावलेली अडथळ्याची कडी. देवीच्या कृपेने द्वार उघडण्यासाठी ही अर्गला हटवावी लागते. या स्तोत्रामुळे देवीच्या अनंत कृपेचे दरवाजे आपल्यासाठी खुले होतात. या पट या स्तोत्राच्या पठणाने आपल्याला आरोग्य, विजय, ऐश्वर, कीर्ती व मोक्षही प्राप्त होतो. सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.